शरीरामधील आपले जे टॉक्सिन असतात, जसे की शरीरामधील उष्णता, फॅट्स, चरबी, तळव्याची मसाज केल्याने हे सर्व घटक त्यामधून बाहेर निघतात. आपल्याला जो काळा रंग दिसत आहे ते आपल्या शरीरामधील टॉक्सिन आहे, ते बाहेर पडत आहे. बघा किती मोठी, आता फक्त 3 मिनिट झालेले आहे. 3 मिनिटामध्ये एवढं टॉक्सिन बाहेर निघालेलं आहे. क्लॉकवाईज फिरत आहे 5 मिनिट आणि 5 मिनिटानंतर अँटी क्लॉकवाईज ते मशीन फिरत आहे. काळा जो पदार्थ आहे ते आपल्या शरीरामधील टॉक्सिन आहे, ते बाहेर काढण्याचं काम हे मशीन करत आहे.
आणि या ठिकाणी 6 मिनिटे झालेले आहेत.
4 मिनिटं झाले, 6 राहिले. एक तांबे बघा, आता हे मशीन थांबलेलं आहे कारण की क्लॉकवाईज पूर्ण झालं, तर अँटी क्लॉकवाईज विरुद्ध दिशेने फिरायला सुरू करतो. तेल होत.
या ठिकाणी आपण खोबरेल तेल वापरले.
बघा किती टॉक्सिन बाहेर निघालं शरीरामध्ये. टॉक्सिन म्हणजे आपल्या शरीरामध्ये टाकाऊ घटक असतात, ते बाहेर काढण्याचं काम आपल्या शरीरामध्ये करत आहे. याच्यामध्ये ब्लड प्रेशर, शुगर, थकवा येणे, पाठ दुखणे, कंबर दुखणे, गुडघे दुखणे, या म्हणजे पित्त, कफ आणि वात यापासून निर्माण होणारे जे काही आजार आहेत ते सर्व आजार निवारण करण्याचं काम यंत्र करत आहे.
तुम्हाला कसं वाटतंय?
मस्त वाटतं आहे. आणि ज्याला निद्रानाश आहे, झोप लागत नाही, ही मसाज केल्यानंतर शांतपणे झोप लागते. आणि हा जो रोल आहे हिरवा, याच्यावरती पाय ठेवल्यामुळं आपल्या पोटऱ्याचा सुद्धा व्यायाम त्या ठिकाणी होत आहे. बघा किती टॉक्सिन बाहेर निघाले शरीरामध्ये. जे काही टाकाऊ घटक असतात ते सर्व टाकाऊ घटक आपल्या तळव्याच्या मध्ये निघतात. हा पारंपरिक आयुर्वेदाचा प्रकार आहे. आधुनिक तंत्रज्ञानाची जोड देऊन हे यंत्र तयार केलेलं आहे. आयुर्वेदामध्ये याला पादाभ्यंग असं म्हटलं जातं. पाद म्हणजे आपल्या शरीराचं पाय आणि भ्यंग म्हणजे त्याची मसाज.
बघा, थाळी किती काळी झालेली आहे. सर्व आपल्या शरीरामधील टॉक्सिन आहे, जे टाकाऊ घटक बाहेर न निघाल्यामुळे व्यक्तींना अनेक वेगवेगळ्या प्रकारचे आजार होतात आणि हे टॉक्सिन बाहेर निघाल्यामुळं आपण अनेक आजारापासून मुक्त राहतो. आपणही आपल्या शरीराची काळजी घेण्यासाठी या यंत्राचा वापर करून आपल्या शरीरामधील जे असणारे टाकाऊ घटक आहेत ते बाहेर काढू शकता. कोर्टीमध्ये दवणे यांच्या घरी हे यंत्र उपलब्ध आहे. खोबरेल तेलाने मसाज केली तर 50 रुपये त्याचा दर आहे आणि तुपाने जर मसाज केली तर 100 रुपये दर आहे. हे टाकाऊ घटक बाहेर निघाल्यामुळं थकवा कमी होतो, फ्रेश वाढतं, ब्लड प्रेशर कंट्रोलमध्ये राहते, शुगर कंट्रोलमध्ये राहते आणि शांत व चांगल्या प्रकारे झोप लागते. वाचत असताना, अभ्यास करत असताना बरेच विद्यार्थ्यांच्या समस्या असतात की त्यांचं मन एकाग्र होत नाही, परंतु ही मसाज केल्यानंतर आपलं मन एकाग्र होण्यासाठी चांगल्या प्रकारची मदत होते. आणि एखाद्या व्यक्तीला गुडघेदुखीचा आजार असेल, मणक्याचा आजार असेल किंवा पाठदुखीचा आजार असेल, कोणाला डोकेदुखीचा आजार असेल, 3 ते 4 महिने जर या यंत्राने जर मसाज केली तर तो आजार पूर्णपणे त्या व्यक्तीचा बरा होऊ शकतो. शेवटचा मिनिट राहिलेला आहे. बघा, तुम्ही त्या मशीनमध्ये पाहू शकता, 1 मिनिट बाहेर, म्हणजे हे मिनिट 10 मिनिट मशीन फिरतं. त्यामध्ये मी सांगितल्याप्रमाणे घड्याळाच्या बाजूने 5 मिनिटांनी, घड्याळाच्या विरुद्ध दिशेने 5 मिनिटं फिरतं. आणि 10 मिनिटामध्ये बऱ्याच प्रमाणामध्ये टॉक्सिन बाहेर काढण्याचं काम यंत्र करतं. आपल्या चेहऱ्यावर तेज येतं, सुरकुत्या कमी होतात. म्हणजे एक प्रकारे वृद्धत्वापासून रोखण्यासाठी सुद्धा हे मशीन काम करत आहे. पंचकर्मामध्ये याचा वापर केला जातो. त्यातलाच हा एक प्रकारे. पूर्वी काशाच्या वाटीनं अशी मसाज केली जात होती आणि अनेक यंत्र आहे. बघा, हे तळवा किती टॉक्सिन बाहेर निघालेला आहे आणि ह्या मशीनवर तुम्ही पाहू शकता, हे सर्व आपल्या शरीरामधील टॉक्सिन आहे, जे 10 मिनिटामध्ये एवढं बाहेर निघालेलं आहे. 3 ते 4 महिने जर मसाज केली तर आपल्याला चांगला रिझल्ट याच्यापासून मिळू शकतो. म्हणून या यंत्राचा निश्चित वापर करावा. कासं हे शरीरासाठी खूप उपयुक्त अशा प्रकारचं आहे. संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.